दौऱ्यावरती आगमन झालेलं आहे. आपण वैजाळा नगरीमध्ये आहोत. अतिशय जोरदार घोषणाबाजी करत, अतिशय जोरदार घोषणाबाजी करत या ठिकाणी मनोजदादा जरांगे पाटील यांचं स्वागत होत आहे. बालाघाटावरचा हा झंझावात या ठिकाणी आपण बघतो आहोत. मनोज दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ है, अशा घोषणा या ठिकाणी दिल्या जात आहेत आणि विराट अशी गर्दी या ठिकाणी नागरिकांची आपल्याला पाहायला मिळते. मनोजदादा जरांगे पाटील यांचं अतिशय भव्य दिव्य असं स्वागत या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतंय. मनोजदादा जरांगे पाटील यांचं आगमन या वैजाळा नगरीमध्ये झालेलं आहे आणि बालाघाटावरचा हा झंझावाती दौरा आपण बघतो आहोत. मनोजदादा जरांगे पाटील यांच्या स्वागतासाठी या ठिकाणी प्रचंड विराट अशी गर्दी आपल्याला या वैजाळा नगरीमध्ये झालेली पाहायला मिळते. वैजाळा नगरीमध्ये अखंड हरिनाम सप्ताहाच्या निमित्ताने मनोजदादा जरांगे पाटील यांचं आगमन या ठिकाणी झालेलं आहे आणि अतिशय विराट असं स्वागत, अतिशय जोरदार अशी घोषणाबाजी या वैजाळा नगरीमध्ये आपल्याला पाहायला मिळते आणि एक तुफान असं स्वागत या ठिकाणी समाज बांधवांकडून या ठिकाणी होताना आपल्याला पाहायला मिळतंय. मनोज दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ है, एक मराठा लाख मराठा घोषणांचा या ठिकाणी जयघोष आहे. नागरिकांची प्रचंड मोठ्या प्रमाणात या ठिकाणी गर्दी आपल्याला पाहायला मिळते. माता भगिनी या ठिकाणी कसल्याही उन्हाचा विचार न करता या वैजाळा नगरीमध्ये दाखल झालेल्या आहेत आणि सकल योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांच्या स्वागतासाठी अशा पद्धतीची तयारी या ठिकाणी करण्यात आली आहे. जोरदार अशी फटाक्यांची आतिषबाजी या ठिकाणी होत आहे आणि जरांगे पाटलांचं स्वागत या वैजाळा नगरीमध्ये अतिशय भव्य दिव्य स्वरूपात आपल्याला पाहायला मिळतंय. अतिशय सुंदर अशी वेस तयार केली आहे बाबांच्या स्वागतासाठी आणि अतिशय भव्य असं स्वागत मनोजदादा जरांगे पाटील यांचं या वैजाळा नगरीमध्ये आपल्याला पाहायला मिळतंय. मनोजदादा जरांगे पाटील यांच्या स्वागतासाठी डीजेच्या गजरामध्ये या ठिकाणी बाबांचं स्वागत होत आहे आणि जरांगे पाटील या ठिकाणी आता गाडीतून उतरलेले आहेत. अतिशय भव्य दिव्य असं स्वागत या ठिकाणी वैजाळाकरांनी केले. माता भगिनी या ठिकाणी करण्यासाठी आणि अतिशय जोरदार असं स्वागत या ठिकाणी जरांगे पाटलांचं होत आहे. जरांगे पाटील यांना अतिशय जोरदार उल्हासाने नागरिक स्वागत करतात. आष्टी आणि पाटोदा तालुक्याच्या दौऱ्यावरती जरांगे पाटील आहेत आणि मधून जरांगे पाटलांची मिरवणूक या ठिकाणी निघते. एक मराठा लाख मराठाच्या घोषणांनी सगळा परिसर दणाणून निघाला. हजारो नागरिक जरांगे पाटलांच्या स्वागतासाठी आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. कृपया आपल्याला या व्हिडिओचा आवाज येत असेल, आमचा आवाज पोहोचत असेल तर कॉमेंट्स मध्ये हाय म्हणून लिहा. आणि आपण हा व्हिडिओ कुठून लाईव्ह बघतात ते देखील कॉमेंट्समध्ये नक्की लिहा. रथामध्ये बसून या ठिकाणी जरांगे पाटलांचं स्वागत, अतिशय उत्साहात स्वागत या ठिकाणी आपल्याला. अतिशय जोरदार असं स्वागत मनोजदादा जरांगे पाटील यांचं होत आहे. पाटोदा तालुक्यातल्या वैजाळा नगरीमध्ये जरांगे पाटील आहेत. कॅमेऱ्याच्या स्क्रीन मध्ये बसणार नाही एवढी तुफान गर्दी जरांगे पाटलांच्या स्वागतासाठी या आणि भगवा झेंडा स्वाभिमानाने फडकत आहे आणि जरांगे पाटलांची भव्य मिरवणूक या नगरीमध्ये, या गावामध्ये काढण्यात आलेली आहे. आपण बघतो प्रचंड ऊन आहे, ऊन असलं तरी लोक, नागरिक, माता भगिनी या ठिकाणी मोठ्या संख्येने जरांगे पाटलांच्या स्वागतासाठी झालेले आहेत. आपण या क्षणाची लाईव्ह क्षणचित्र बघू आणि जरांगे पाटीलच आपल्या समाजाला न्याय देऊ शकतात भूमिका आणि भावना इथल्या नागरिकांच्या मनात आहे आणि म्हणून वैजाळा नगरीमध्ये अतिशय तुफान असं स्वागत माननीय मनोजदादा जरांगे पाटील यांचं होत आहे. पाटोदा तालुक्यातल्या वैजाळा नगरीमधून ही भव्य अशी मिरवणूक जरांगे पाटलांची निघालेली आहे. कृपया आपण हा व्हिडिओ कुठून बघत आहात नक्की कमेंट्स मध्ये लिहा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा. मनोजदादा जरांगे पाटील यांचं तुफान असं स्वागत या वैजाळा नगरीमध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे.
नाशिक, Mumbai आणि बऱ्याच भागातून नागरिक या ठिकाणी बघतायत. आपण हा व्हिडिओ कुठून बघत आहात नक्की कॉमेंट्स मध्ये लिहा, आम्ही आपल्या कॉमेंट देखील घेणार आहोत. पाटोदा तालुक्यातल्या वैजाळा नगरीमध्ये मनोजदादा जरांगे पाटील यांची अतिशय भव्य अशी मिरवणूक या ठिकाणी निघालेली आहे. प्रचंड ऊन आहे, परंतु आपल्याला न्याय फक्त जरांगे पाटीलच देऊ शकतात या भूमिकेतून आणि या भावनेतून लाखो लोक जरांगे पाटलांच्या पाठीशी आहेत. आणि आज या वैजाळा नगरीमध्ये मनोजदादा जरांगे पाटील यांची अतिशय भव्य अशी मिरवणूक, महिला भगिनी पुरुष मंडळी प्रचंड अशी विराट रॅली या ठिकाणी आहे आणि मनोजदादांच्या या लोकप्रियतेचं दर्शन आपल्याला या ठिकाणी होत आहे. Raigad जिल्ह्यातल्या महाड येथून काही जण लाईव्ह बघतायत. आपण कुठून लाईव्ह बघतात नक्की कमेंट्स मध्ये लिहा. मनोजदादा जरांगे पाटील नावाचा हा झंझावात निवडणुका येथून देखील पाहतायत आपण. पुण्याहून काही लोक पाहतायत, नाशिकहून, Raigad वरून, Kolhapaur, सातारा, सांगली आणि मराठवाड्यातल्या विविध भागातून, विदर्भातील देखील काही मंडळी चॅनलच्या माध्यमातून बघतायत. चॅनलवर आपण पहिल्यांदा असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि मनोजदादा जरांगे पाटील यांच्या नांदेडहून या ठिकाणी बघतायत. नारायणगड येथून बघतायत. मोगाव मध्ये थोड्याच वेळात जरांगे पाटील येणार आहेत. वैजाळ्याचा कार्यक्रम संपल्यानंतर पाटील मोगाव येणार आहेत. आणि जोरदार स्वागत या ठिकाणी होत आहे. विराट अशी रॅली आहे दादांच्या स्वागतासाठी. अतिशय जोरदार असा दादांचा झंझावात आपल्या जरांगे पाटील यांचं स्वागत. मनोजदादा जरांगे पाटील यांचं अतिशय तुफान असं स्वागत. मनोजदादा जरांगे पाटील यांचं स्वागत आटपाडी तालुका सांगलीतून काही लोक लाईव्ह बघतायत. अनेक वैजाळा नगरीमध्ये मनोजदादा जरांगे पाटील विराट स्वागत या वैजाळा नगरीमध्ये होत आहे. या ठिकाणी नांदेडहून काही लोक लाईव्ह बघतायत. आपण नेमकं कुठून लाईव्ह बघतायत नक्की कमेंट. या व्हिडिओ मराठा अतिशय विराट अशी रॅली या मनोजदादा जरांगे पाटील यांची तुफान विराट अशी रॅली या ठिकाणी निघालेली आहे आणि दादाच्या स्वागतासाठी लाखो लोक या ठिकाणी सहभागी झालेले आहेत. वैजाळा हे छोटंसं गाव आहे, परंतु छोट्याशा गावातली ही हजारो मंडळी मनोजदादा जरांगे पाटील यांच्या स्वागतासाठी या ठिकाणी उपस्थित आहेत. लहान मुलं, चिमुकली मुलं दादांना पाहण्यासाठी उत्सुक आहेत. जरांगे पाटलांचं अतिशय भव्य दिव्य असं स्वागत या वैजाळा नगरीमध्ये या ठिकाणी होताना आपल्याला पाहायला मिळत आहे. मनोजदादा जरांगे पाटील यांची ही लोकप्रियता आणि लोकांचा त्यांच्यावर असलेला विश्वास या निमित्ताने आपण सगळेजण अनुभवतो आणि अतिशय तुफान असं स्वागत पाटोदा तालुक्यातल्या वैजाळा नगरीमध्ये दादांचं तुफान असं स्वागत या ठिकाणी होत आहे. ही छोटी छोटी मुलं सुद्धा दादांच्या स्वागतासाठी या रॅलीमध्ये सहभागी झाली आहेत. Mumbai हून या ठिकाणी सूर्यकांत कांबळे लाईव्ह बघतायत. आपण सगळेजण या ठिकाणी लाईव्ह बघतायत आणि मनोजदादा जरांगे पाटील यांचा हा ताफा आपण बघतो आहोत. मराठ्यांचं काळीज आणि मराठ्यांचं हृदयस्थान मनोजदादा जरांगे पाटील यांचं या नगरीमध्ये आगमन झालंय. जय जिजाऊ, जय शिवराय सर्वांना. आपण कुठून बघत आहात नक्की कॉमेंट्समध्ये लिहा. मनोजदादा जरांगे पाटील यांच्या दौऱ्यामध्ये डॉक्टर गणेश ढवळे लिंबा गणेशकर या ठिकाणी सहभागी झालेले आहेत. ढवळे डॉक्टर साहेब, काय कसा प्रतिसाद आहे आणि काय कसं लोकांचं प्रेम या रॅलीच्या निमित्ताने या ठिकाणी मिळत आहे दादांना? हा काय नाही बोलत.
यापूर्वी जे मराठा नेते आहेत त्यांनी केवळ वैयक्तिक स्वार्थासाठी समाजाचा वापर करून घेतला. मात्र जरांगे पाटील एकमेव नेता आहे ज्यांना अगदी घरावर तुळशीपत्र ठेवून समाजासाठी गेल्या कित्येक दिवसापासून झगडतायत, प्राणाची बाजी लावतायत. शासनाशी कितीही जरी दबाव आणला तरी त्यांच्या विरोधात ठामपणे उभे आहेत. त्यामुळं सर्व मराठा बांधवांचं जरांगे पाटलांना प्रेम मिळतंय. आणि ज्याप्रमाणे आज पाटोदा तालुक्यातील वैजाळा या ठिकाणी त्यांची रथातून मिरवणूक काढण्यात आली, जागोजागी याच पद्धतीने त्यांचं स्वागत होणार आहे. आणि जोपर्यंत सगळे सोयऱ्या काज लागू होत नाही आणि मराठा समाजाला आरक्षण मिळत नाही तोपर्यंत इतका समाज कायम जरांगे पाटलांच्या प्रेमात आणि सोबत राहणार आहे.
धन्यवाद. आपल्यासोबत होते डॉक्टर गणेश ढवळे लिंबा गणेशकर आणि त्यांनी सांगितलंय की ही लोकप्रियता कमी होणार नाही, कारण जरांगे पाटील हा वेदना जपणारा नेता आहे, सर्वसामान्यांची वेदना घेणारा नेता आहे, प्रामाणिक योद्धा आहे आणि जरांगे पाटलांचा त्याग प्रचंड मोठा आहे असं डॉक्टर गणेश ढवळे लिंबा गणेशकर सामाजिक कार्यकर्ते आहेत आणि त्यांनी भावना व्यक्त केलेली आहे. दादांवर प्रेम करणारी सगळी मंडळी आहेत आणि एवढा उन्हाचा पारा आहे. डॉक्टर साहेब, मोठ्या प्रमाणात या ठिकाणी ऊन पडलेलं आहे, तरी देखील लोक सहभागी झालेले आहेत कुठलाही विचार न करता. काय भावना आहेत लोकांच्या? एवढं प्रेम दादांना या ठिकाणी या गावामध्ये मिळतंय, काय भावना आहेत लोकांच्या?
उन्हाचा आहेत, परंतु गेल्या कित्येक वर्षापासून मराठा समाज आरक्षण न मिळाल्यामुळे जो होरपळतोय, त्यांची मुलं आत्महत्या करताय, समाज आत्महत्या करतोय, ही दाहकता या उन्हाळ्यापेक्षा कितीतरी कमी आहे. त्यामुळं कितीही जरी उन्हाळा पडला तरी सध्याची जी दाहकता आहे आणि त्यावर एकमेव जाणीव उपाय म्हणून मराठा समाजाला आजकाल फक्त जरांगे पाटलाकडं एक दीपस्तंभ म्हणून पाहतोय.
हा माणूस आपले देणार आहे. त्यामुळे कितीही उन्हाळा जरी पडला तरी सोबत या ठिकाणी जरांगे पाटलांसोबत लोक येणारच आहेत.
धन्यवाद. तर आपण डॉक्टर गणेश ढवळे लिंबा गणेशकर यांच्याशी शॉर्ट या ठिकाणी संवाद साधलेला आहे आणि त्यांनी सांगितलंय की हे जे नैसर्गिक ऊन आहे किंवा हा जो उन्हाळा आहे ह्याच्यापेक्षाही सर्वसामान्यांच्या जीवनाचा जो झालेला उन्हाळा आहे, मराठ्यांच्या जीवनाचा जो झालेला उन्हाळा आहे आणि त्या उन्हाळ्याचा जर खऱ्या अर्थानं पावसाळ्यात रूपांतर करायचं असेल तर जरांगे पाटलांना आपण साथ दिली पाहिजे. हीच भूमिका आणि भावना या भागातल्या परिसरातल्या लोकांची आहे. पाटोदा तालुक्यातलं वैजाळा गाव आहे, हा दुष्काळग्रस्त भाग आहे आणि अशा मराठवाड्यातल्या दुष्काळग्रस्त भागामध्ये आता जरांगे पाटील हा एकमेव शेवटचा आशेचा किरण लोकांना वाटतायत आणि म्हणून लोक मोठ्या संख्येने या ठिकाणी मनोजदादा जरांगे पाटील यांचं स्वागत करण्यासाठी सज्ज आहेत. या गावातून दादांची मिरवणूक देखील मोठ्या प्रमाणात या ठिकाणी काढलेली आहे आणि ही विराट रॅली आपण बघितली आहे. अगदी काही क्षणात मनोजदादा जरांगे पाटील यांचं मनोगत आपल्याला आता या गावामध्ये ऐकायला मिळणार आहे. थोड्याच वेळात जरांगे पाटील हे भाषण करणार आहेत. नेमका संदेश काय देतात इथं उपस्थित झालेल्या लोकांना, नागरिकांना जरांगे पाटील काय संदेश देतात हेही पाहणं औत्सुक्याचं ठरेल. आणि म्हणून हा संपूर्ण वैजाळा नगरीतला हा संपूर्ण दौरा आम्ही लाईव्हच्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न आपल्याला केलाय. या ठिकाणी माता भगिनीकडून, मुलांकडून आणि तरुणांकडून, शेतकऱ्यांकडून जरांगे पाटील यांच्यावरती पुष्पवृष्टी होते आणि पुष्पवृष्टी करून या ठिकाणी दादांचं माता भगिनीकडून पुष्पवृष्टी होते मोठ्या प्रमाणात आणि जरांगे पाटलांचं हे विराट असं स्वागत या ठिकाणी आपण पाहतो आहोत. माता भगिनींकडून या ठिकाणी विराट अशा प्रकारची पुष्पवृष्टी या ठिकाणी होते. आणि ताई ताई चला, ताई चला पुढे. या ठिकाणी अतिशय विराट असं स्वागत मनोजदादा जरांगे पाटील यांचं. अरे बाबा, अतिशय जोरदार असं स्वागत मनोजदादा जरांगे पाटील यांचं या ठिकाणी होत आहे. माता भगिनीकडून त्यांच्यावर पुष्पवृष्टी होते.
राज्याच्या कानाकोपऱ्यातून आपण या क्षणाची live.
सन्माननीय मनोजदादा जरांगे पाटील यांचं औक्षण या वैजाळा नगरीमध्ये मोठ्या उत्साहामध्ये, आनंदाच्या वातावरणामध्ये या ठिकाणी होत आहे. आपल्या लेकराबाळांच्या भविष्यासाठी मनोजदादा जरांगे पाटील यांनी गेले 7-8 महिने झाले स्वतःच्या घरावर तुळशीपत्र ठेवलेला आहे. स्वतःचा पाय आपल्या घराच्या उंबऱ्याला लागलेला सुद्धा नाही.
इको कमी करा त्याचा इको.
सर्व नागरिकांनी मंडपामध्ये येऊन मंडपाची शोभा वाढवायची आहे. ज्या समोर मनोजदादा जरांगे पाटील यांना स्टेजवर जाण्यासाठी सुरक्षित अशी रस्ता करून द्यायचा आहे. जे काही आजूबाजूला उन्हामध्ये उभा राहिलेले जे काही नागरिक आहेत त्या नागरिकांनी मंडपामध्ये येऊन बसावं.
असं करा, असं क्लिअर.
महिला मंडळी सुद्धा आता खाली बसावं आणि सुरक्षित अशी जागा मनोजदादा जरांगे पाटील यांना स्टेजवर जाण्यासाठी जागा करायची.
तुम्ही चालू केलेलं नाही बटन ते.
वैजाळा नगरीतील सर्व बांधवांना, सर्व माता बहिणी भगिनींना विनंती आहे, आपण अतिशय शिस्तीचं आपलं पालन करायचं आहे.
सध्या चालू चालू राहू द्या.
मनोजदादा जरांगे पाटील यांचं आता स्टेजवर आगमन होत आहे. सर्वांना विनंती आहे की आपण खाली बसून घ्या. त्याबरोबर महिला वर्ग जे आहे यांना सर्वांना विनंती आहे की आपण खाली बसून घ्या.
माता भगिनींकडून मनोजदादा जरांगे पाटील यांचं औक्षण या ठिकाणी होत आहे.
मनोज दादांच्या जवळ ज्या महिला वर्ग आहेत त्यांना सर्वांना विनंती आहे की आपण खाली बसून घ्या. फक्त ज्या मुली आहेत पलीकडे बसलेल्या महिलांना विनंती आहे की आपण मंडपमध्ये या. शेडमध्ये ज्या बसलेल्या महिला आहेत,
वैजाळा नगरीमध्ये मनोजदादा जरांगे पाटील यांचं औक्षण होत आहे.
दादांची प्रकृती अतिशय नाजूक आहे, कृपया कुणीही गर्दी करू नका, कुणीही गर्दी करू नका. अतिशय शिस्तीमध्ये दादांचं स्वागत या ठिकाणी आपल्या ज्या काही वैजाळा नगरीच्या माता भगिनी आहेत ते स्वागत करत आहेत. समोर पाठीमागे जे बसलेले आहेत आमचे गावचे ग्रामस्थ, सर्वांना.